जाधव साहेब बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला
त्या घ्या पहिले.
दोन प्रस्ताव, एक आपण अध्यक्ष महोदय या नात्यानं या सभागृहासमोर मांडावेत किंवा राज्याचे मुख्यमंत्री
पण आपण सव्वा बारापर्यंत लक्षवेधी चालू केली तर सव्वापर्यंत संपून हे चालू करायला पाहिजे.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडावेत अशा प्रकारची विनंती करण्याकरता मी या ठिकाणी उभा आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्षपणे त्यांची माझी काही भेट होऊ शकली नाही. आपणही त्यांना अवगत करून आपल्याला योग्य वाटेल त्यावेळेला आपण हे प्रस्ताव मांडावेत अशी विनंती करतो. फक्त मी माझे प्रस्ताव काय आहेत तेवढे सांगतो. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाकडे प्रलंबित असलेल्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील मध्य रेल्वेच्या मुख्यालयासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणे आणि मुंबई सेंट्रलचे नाव बदलून त्या ठिकाणी नाना शंकरशेठ टर्मिनस मागण्या केलेल्या आहेत, त्याची पूर्तता करण्याचा ठराव या ठिकाणी मांडावा. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं आपलं नाव सरकारनं केलं, परंतु त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आणि म्हणून माझे सहकारी खासदार अरविंदजी सावंत यांनी रेल्वे मंत्र्यांना भेटले, रेल्वे अधिकाऱ्यांना भेटले, सन्मान्य प-, प-, देशाचे पंतप्रधान महोदय नरेंद्रजी मेहता साहेब मोदी साहेबांना भेटले आणि त्यांनी त्यांना विनंती केली, परंतु त्यांचं असं म्हणणं आलं की या ठिकाणी पुतळा बसवण्याकरता म्हणून आपल्याला महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक ठराव लागेल आणि म्हणून तो ठराव शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याकरता.
नाही, मी आपण आपल्याला मी संधी दिली हे मांडायची, पण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपली जी परंपरा आहे, कुठचाही प्रस्ताव आपण सभागृहात मांडण्याआधी बी एस सीमध्ये आपण तो चर्चा करतो आणि मग त्याला सर्वसंमतीने आपण घे निर्णय घेतो. त्यामुळे मला वाटतं आपण ती प्रथा परंपरा तोडू नये. आपण मला माहिती दिलेली आहे, बी एस सी मला वाटतं आपली उद्या आहे, त्यावेळेला आपण ते ठरवू त्याच्यात.
हरकत नाही अध्यक्ष महोदय, हरकत नाही.